वर्षातनं जर दहा पंधरा वेळा गेला.
फुलांची मांडणी करून ठेवलेली आहे. बॅगेतले काढले आणि आज बाजारात घेऊन आलात. किती किलोचा असेल हा? कसेच बाबा? सगळ्या जुड्या तीस रुपये. बघा किती सुंदर आहे. म्हणजे हे बाशवरती मायबाप रसिक हो, जय शिवराय.
जीवन
मी सुधीर नारायण कोमुर्लेकर, Armari Maratha या तुमच्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा रसिक जनांचा स्नेहपूर्वक स्वागत करतोय. खेडच्या भरणी नाक्यावर मंगळवारचो आठवडी बाजार भरता. या आठवडी बाजारात आज आपण भेट देणार असो. त्यात खयचे खयचे व्यापारी इलत आणि त्या व्यापाऱ्यांनी खयचे खयचे वस्तू आणल्या आहेत ते आपण या आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार असो. आज असा लक्ष्मीपूजन, त्यामुळे बाजारात मोठ्या प्रमाणात झेंडूची फुलं आपणाक बघूक मिळतील. त्याचप्रमाणे अनेक प्रकारची फुलं आज आपणाक बघूक मिळताली आहेत. बाजाराचा व्हिडिओ तुमका नक्की आवडतो. व्हिडिओ लाईक व शेअर करून Armari Maratha या तुमचा चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा ही तुमका विनंती असा. मायबाप रसिक हो, चला तर जाऊया खेडच्या भरणी नाक्यावरच्या आठवडी बाजारात. मुंबई गोवा हायवेवरून मी खाली उतरलोय. खाली मी आता दापोली जाणाऱ्या रस्त्यावरून खेडच्या भरणी नाक्यावरच्या बाजारात जाऊक निघालोय. ह्या ब्रिज खालून आपण दापोलीकडे जाणाऱ्या रस्त्याकडून सरळ निघालो.
की आपण
शिवरायांच्या प्रतिमेस नतमस्तक होऊन मग आपण आपल्या व्हिडिओची सुरुवात करणार असो. सुंदर असा ह्या खेड शहर आणि या खेड शहराचो भरणी नाक्यावरचो बाजार आज आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार असो. छत्रपती शिवरायांची मोठी प्रतिमा या खेडच्या प्रवेशद्वारावरतीच आपणाक दिसते. महाराष्ट्राचे स्फूर्तिस्थान आणि आपल्या सर्वांचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वरूढ असा हा सुंदर पुतळा बघून खरोखरच समाधान मिळाला. या छत्रपतींच्या प्रतिमेस नतमस्तक होऊन आज भरणी नाक्यावरच्या व्हिडिओची सुरुवात करूया. छत्रपती शिवाजी महाराज की जय. बाजाराकडे जाणाऱ्या दिशेक सुंदर अशा ह्या फुलांचे रंगसंगती बघूक मिळाली. रस्त्यावर छानपैकी फुलांची मांडणी करून ठेवलेली आहे. जणू काही एखाद्या बागेत फिरल्यासारखे वाटतं, पण ही असत कृत्रिम फुलं, पण छान अगदी रंगसंगती या ठिकाणी त्याने मस्तपैकी जमवून ठेवल्याने. अगदी रस्त्याच्या बाजू कलिंगड, त्याचप्रमाणे आज लक्ष्मीपूजन असल्यामुळे झेंडूची फुलं भरपूर प्रमाणात रस्त्यावरती विकू आहेत. साठला अर्धा आणि शंभरला एक किलो असे सुंदर पिवळ्या आणि भगव्या रंगाचे सुंदर झेंडू, त्याचप्रमाणे शेवंतीची फुला, गुलाब अशी सुंदर फुला आज लक्ष्मीपूजनाच्या निमित्ताने या ठिकाणी ताई घेऊन बसलेले असत. आणि हे बऱ्याचशा गोष्टी आहेत, म्हणजे दुधिया, भोपळा, त्याचप्रमाणे शे हे आपले कुवाळे कुवाळे गावठी कुवाळे आहेत, केवढे मोठे गावठी कुवाळे आहेत, गावठी केळी आहेत, गावठी केळी, अंडी वगैरे सगळं ताईंकडे आहे.
कोवाळे कोवाळे गावठी कोवाळे, हे भोपळा आहे गावठी, हे तवशी आहेत, हे वडे बनवतात तवशी.
मस्तपैकी रस्त्याच्या बाजूला असलेल्या दादांचा सुंदरसं दुकान, त्याच्यात बऱ्याचशा गोष्टी आहेत. म्हणजे आता जर सगळ्यात पौष्टिक जर काय असत कंदमूळ तर ह्या कंदमूळ असा रताळी म्हणतात ना याला.
अंडी आहेत गावठी.
ह्या कंदमूळ ह्या जीवनाच्या दृष्टिकोनात अति महत्त्वाचा आहे. ह्याच्यामुळे भरपूर काही गोष्टी जीवनसत्व मिळतात. नियमित उकडून खाऊक होय, ह्याच्या सालीसकट खाऊक होय. तुम्ही जर कुठले व्हिडिओ बघितलात तर सालीसकट जर खाल्लास तर चांगल्या पद्धतीचा शरीरात उपयोग होत आहे या रताळ्यांचं.
हे डायबिटीसवर आहे.
डायबिटीसवरती आहे ना?
हा, हे तुम्ही वर्षातनं जर दहा पंधरा वेळा केलात तर डॉक्टर सर्टिफिकेट देतात लोक.
हां,
हा, पंधरा ते वीस वेळा कमीत कमी खायला पाहिजे.
अच्छा, त्याला काय म्हणतात? वर्षात करिंदे.
डॉक्टर तुम्हाला सर्टिफिकेट देणार. करीन ते म्हणतात.
तुम्ही आम्ही हा करिंदे करिंदे बोल.
हा, करीन ते म्हणतात. हा, हाडाची हाडाची मजबूती, डायबिटीस कमी, करांदे.
हा हाडाच्या मजबूतीसाठी सुद्धा. अच्छा, डायबिटीस कमी आणि हाडाच्या मजबूतीसाठी हे करांदे म्हणतो आपण, आमच्या कोकणी भाषेत करांदे म्हणतो.
हा
ते खायला खाऊक होय कधी पण करांदे उकडून खाऊक होय.
हा.
असे सुंदर ह्यो रस्त्याच्या बाजूक असलेलो बाजार आणि छान वाटलं. आता आपण जाऊया मूळ बाजारात. खेडवरून दापोली दिशेक ह्यो रस्तो जातो. या रस्त्यावर मोठ्या प्रमाणात वर्दळ असतात. याच रस्त्यावरून आपण या भरणी नाक्यावरच्या आठवडी बाजारात भेट देणार असो. सुरुवातीकच बऱ्यापैकी स्टीलची भांडी वगैरे असत, जे आज लक्ष्मीपूजन आणि दिवाळी असल्यामुळे काही लोक दिवाळीच्या दिवसात उत्सवात खरेदी करतात. फोटो वगैरे याच ठिकाणी सुरुवातीक आता आपण वर वर जसे जाऊ तसे मुख्य बाजारात जातलो. भांड्यांची बघा रचना, अगदी छोटासा भांड्यांचा दुकानच या ठिकाणी त्यांच्यानी मांडलेला असा. सध्या या दिवसात बरेचसे लोक नवीन नवीन भांडी घेतात. ही सगळी स्टीलची, त्याचप्रमाणे पैकी हांडे वगैरे छोटेसे वेगळ्या आकाराचे आहेत जरा. हांड्यांचं पूर्वी आकार वेगळा असायचो, आता ह्यो आकार जरा अगदी फंटास्टिक आहे, म्हणजे अगदी वेगळ्या वेगळ्या बांधा. कसे आहेत हांडे हे? हे हांडे कसे आहेत? तीन हजाराला एक हांडो. आपण मजबूत वाटतं जरा. किती किलोचा असेल हा? दोन किलोचा हांडो आहे. सध्या दर काय कॉपरचा किलोचा? अठराशे रुपये किलो कॉपरचा दर असा, म्हणजे तांब्याचो. त्यामुळे ह्यो दोन किलोचो असा, पण ह्यो त्यांनी तीन हजाराक आपलं लावलं नाही, म्हणजे घेवचो असं तर तीन हजाराक तो मिळतलो. असे सगळे मस्त मस्त भांडी आहेत दादांकडे आणि छान अगदी सुरुवातीकच त्यांच्यानी लावल्याने आहेत. सध्या सणासुदीचे दिवस असल्यामुळे फळफळावळ मोठ्या प्रमाणात बाजारात येतात. संत्री सध्या आता मोठ्या प्रमाणात येत आली. दादा कशी किलो आहे ती संत्री?
संत्री शंभरला सव्वा किलो आहे.
शंभरला सव्वा किलो. त्याचप्रमाणे हे ड्रॅगन फ्रूट, सीताफळ पण बाजारात येऊ लागली. मोठमोठी सीताफळ आहे बघा, छानपैकी मोठी सीताफळ आहेत. सीताफळ कशी आहेत?
शंभरला सव्वा किलो.
शंभरला शंभरला सव्वा किलो. डाळिंब, सीताफळ असे सगळे चांगले गोष्टी या बाजारात आपल्याला बघूक मिळताले. दादा कुठली फळ आहे ती? कोल्हापूर,
सांगा पंढरपूर.
पंढरपूरवरून दादा आलेले आहेत आणि ते व्यापारी आहेत आणि छानपैकी त्यांच्याकडे ही फळफळावळ असा. बघ आता सध्या उन्हाचं उष्म वाढलं, म्हणजे ऑक्टोबरची हीट चालू झालेली असा. ती खाल्लेली अगदी उत्तम. त्यामुळे मी आता ही दादांकडे या, आपण मगाशी व्हिडिओमध्ये बघितलं, काहीतरी खरेदी करूया त्यांच्याकडे, सव्वा किलो संत्री घेऊया.
दीड किलो देतो.
नाही, सव्वा किती दे मग किती द्यायचे दीड किलो?
दीड किलो केलंय ते ते दीड. बरं ठीक आहे, चला असं द्या, द्या शंभर द्या बस.
च- चला धन्यवाद. दादांनी शंभर रुपयात आपल्याला दीड किलो दिली. चला धन्यवाद दादा.
ओके ओके.
हां, सीताफळ कशी आहेत?
सीताफळ पण दीड किलो देतो ना.
हां,
नाही, पण ते आतमध्ये कशा पिकल्यानंतर.
नाही नाही, पंढरपूर साईडला आटपाडी आटपाडी.
कुठली कुठली आहे म्हणाला? पंढरपूर सा साईडला सांगोला आटपाडी तिकडचे दादा आहेत, त्यांच्याकडे छानपैकी सीताफळ पण आहेत, मोठी सीताफळ आहे शंभर रुपयाला.
हां हां हां.
आपण त्यांच्याकडे संत्री घेतली, बिचारे एवढ्या उन्हात एवढ्या हीटमध्ये सुद्धा बसले आहेत.
शंभरला सव्वा किलो आहे, दीड किलो देतो ना.
ते सगळ्यांना शंभरला दीड किलो देत.
हा दीड.
चालेल.
आणि हे आपलं ते डाळिंब काल काढलंय, आज बाजारात आले.
काढला कधी काढला तुम्ही? काल बागेतले काढले आणि आज बाजारात घेऊन आलात.
हां हां.
अच्छा, म्हणजे हे त्यांचं असं म्हणणं आहे की काल बागेतले काढले आणि आता सकाळीच बाजारात घेऊन आले. ही फळं मुंबईला जाईपर्यंत दोन तीन दिवस जातात ना. बघूकच बघा किती भारी वाटतं आता एकदम.
मार्केटमध्ये दोनशे रुपये किलो विकतो.
सध्या मार्केटमध्ये दोनशे रुपये किलो डाळिंब म्हणतात, पण इथे ते फक्त शंभर रुपये किलो देतात. बाजार थोडंसं आतमधल्या रस्त्यात भरतात, त्यामुळे सुरुवातीक मी थोडंसं कन्फ्यूज झाले. मग गाडी पार्क करणार आणि मग गाडी पार्क करून बाजाराच्या दिशेने नेलं. या ठिकाणी या ताईंकडे मस्तपैकी भाजी आहेत. वांगे जरा वेगळं प्रकार आहे ना वांग्याचं, लांब वांगी आहेत. ते कशी आहेत वांगी ती?
वांगी तीस पाव, पन्नासला अर्धा किलो.
तीस पाव, पन्नासला अर्धा किलो. आलं, भेंडी वगैरे असे भाज्या आहेत, पालेभाज्या अजून लावचे आहेत पालेभाज्या आहेत. त्याचप्रमाणे कोथिंबीरीची जुडी आहे, पालक हा. कोथिंबीरीची जुडीचा दर काय ते आज? तीस रुपये आज. कोथिंबीर भरपूर आहे सध्या, कारण सणासुदीचे दिवस असल्यामुळे, दिवाळीचे दिवस असल्यामुळे फळफळावळ. त्याचप्रमाणे बऱ्याचशा गोष्टी बाजारात असताना अजून भाजीपाल्याची वगैरे मांडणी होऊची आहे. हे बघा सगळ्या गोष्टी या आठवडे बाजार म्हटल्यानंतर आजूबाजूचे जे व्यापारी असतात ते आपापल्या सगळ्या गोष्टी बाजारात घेऊन येतात. बाजाराच्या सुरुवातीक सुद्धा एक श्री समर्थ ज्यूस सेंटर म्हणून आहे, त्यांच्याकडे वेगवेगळ्या प्रकारचे ज्यूस आहेत. लिंबू सरबत महत्त्वाचं. आता ऑक्टोबरची हिट चालू झाली ना दादा, ऑक्टोबरची हिट चालू झाल्यामुळे भरपूर प्रमाणात लिंबू सरबत पिणारे लोक असतात. आणि कसा ग्लास आहे लिंबू सरबतचा? लिंबू सरबत कसा आहे? वीस रुपये ग्लास आहे. म्हणजे आता ऑक्टोबरची हिट चालू झाली आहे, त्यामुळे थोडाफार लिंबू सरबत लिंबू सरबत पिलेला बरा. सकाळी दहा वाजल्यापासून संध्याकाळी सात वाजेपर्यंत बाजार भरला होता. विशेषतः भरणी नाक्यावरचा आठवडा बाजार. सगळे बाजाराची मांडणी होत, अजून सगळे दुकानं वगैरे लागतात. बघूया अजून पुढे काय काय आपल्याला बघू मिळतं. काही व्यापारी जे असतात ते आपल्या परिचयाचे असतात, सगळ्या बाजरा बाजारात आपल्याला बघू मिळतात. कांदे, बटाटे, तसेच टोमॅटो, फळभाज्या, फुलभाज्या या बाजारात भरपूर प्रमाणात येतात.
ए बाबू.
सांगली, सातारा, कराड, कोल्हापूर या ठिकाणचे हे व्यापारी या बाजारांमध्ये दिसतात. आज आपण कष्टकरी थोडे कमी दिसतात, बघूया.
हे बघा, छानपैकी शिराळा, त्याचप्रमाणे वाली, मिरची. आज टोमॅटोचा दर पंचवीस रुपये साधारण किलो, पन्नास रुपये दोन किलो असं. कांदे बटाटे जाणून घेऊया. दादा, आज कांद्यांचा दर काय? हा दादा, कांदे वीस रुपये किलो स्वस्त झाले म्हणजे. आणि बटाटे कशी आहे दादा? शंभरला तीन किलो बटाटे. लसूण, कांदे, बटाटे. सध्या कांदे बटाट्यांचा दर अजून वाढलेला नाही. कांद्या बटाट्यांचा दर थोडं स्थिरच आहे. म्हणजे खूप दिवस कांदे बटाटे पंचवीस तीस पंचवीस तीस अशा हिशोबानं जात. या ताईंकडे मात्र हिरवीगार मस्तपैकी भाजी आहे. कोथिंबीरच्या जुळ्यात दादा कशी कोथिंबीर आहे आज?
तीसला एक.
तीसला जुडी आहे. मस्तपैकी हिरवीगार कोथिंबीर आहे, अगदी फ्रेश वाटतं बघा. अशा आपल्या ह्या ग्रामीण आमच्या भागात हे फ्रेश भाज्या आपणाक बघू मिळतात. त्याच्यावर कोणत्याही प्रकारचं रासायनिक प्रयोग नसता, ते सेंद्रिय खतातून वगैरे बनवलेलं असतात. मेथीची जुडी आज बऱ्याच दिवसांनी बघू मिळाली हिरवीगार. कशी आहे मेथी जुडी? तीस रुपये. सगळ्या जुड्या तीस रुपये. लाल माटा मस्तपैकी. हे बघा, असं हो भरणी नाक्यावरचा बाजार आपण बघतो. मस्तपैकी जांभळ्या कलरची अगदी वांगी आहेत, छोटी आहेत, मस्त आहेत. कशी आहेत वांगी, कशी आहे ती? वीस रुपयाला पाव. पण बघा भरपूर टोमॅटोचे ढीग आहेत. दिवाळीजवळील काय आवळे आणि बरे महत्त्वाच्या दोन गोष्टी जे रताळी म्हणतो आम्ही. रताळी ही खूप उपयुक्त आपल्या जीवनासाठी. ही आवर्जून आठवड्यातून एकदा तरी ही रताळी खाऊ काही. त्याच्या चामडी चामडीसह खाली पाहिजे ना. त्याच्यामागे काय औषध उपचार, काय गुणधर्म आहे या रताळ्याचा माहिती आहे? याच्यामधून खूप जीवनसत्व आहेत चांगली रताळामध्ये. आठवड्यातून एकदा तर हा हे शरीरासाठी एकदम उपयुक्त असा ह्या कंदमुळा. आणि या रताळ्यामुळे तुम्हाला जे काही बारीक सारीक आजार वगैरे असतील ते दूर होतात असं म्हटलं जातं. म्हणजे डॉक्टर लोक आजकाल आपण आयुर्वेदाच्या दृष्टिकोनातून डॉक्टर लोक सांगतात की बाबा या भाजीपाला खाल्लं पाहिजे किंवा ही फळफळावळ खाल्ली पाहिजे. अशा सुंदर गोष्टी आहेत. या बाजारा बाजारामध्ये जी फळं येतात, जे काही त्यांचे विशिष्ट गुणधर्म असतात ते आपणाक माहिती नसतात, पण कधी कधी आपण जेव्हा बाजारात फिरतो तेव्हा आपणाक ते समजतात की बाबा हे गुणधर्म आहेत त्याचे. आणि कंदमुळा कुठलीही कधीही चांगलीच असतात. कंदमुळा खाण्यासाठी कधीही चांगली असतात. म्हणजे आपण गाजर खाल्ल्यानंतर गाजर खाल्ल्यानंतर आपल्या डोळ्याचे विकार जर असतील ते दूर होतात. पचनक्रियासुद्धा गाजरामुळे चांगली होतात. त्यामुळे गाजर आवश्यक आहे खाण्या दैनंदिन जीवनात. जर तुमका नजरेचा प्रॉब्लेम असा तर जास्तीत जास्त गाजर खाऊ का, म्हणजे ते नजरेची म्हणजे माका त्याचा स्वतःचा अनुभव हा माझो की डोळे दुखणं वगैरे बंद झालं. मी नित्यनियमान गाजरचा सलाड खाऊक लागले. काकडे बघा दोन प्रकारचे आहेत. हा दोन वेगवेगळ्या प्रकारचे काकडे आहेत. हे सफेद आहेत आणि हे थोडे हिरवे. जरा काकडी कशी आज किलो?
काकडी तीस रुपये किलो.
दुधी पण आहे. अगदी भाजी बघा एकदम फ्रेश एकदम. या भरणी नाक्यावरच्या या आमच्या दादांकडे सुंदर भाज्या आहेत एकदम. टोमॅटोपासून सगळ्या गोष्टी. काही हॉटेल मालक आहेत ते स्वतः इथे येऊन मोठ्या प्रमाणात हे भाजीपाला घेऊन जातात. रताळी, त्याचप्रमाणे बीट, बीटसुद्धा आपल्या खान खाद्य म्हणजे खाण्यासाठी महत्त्वाचा आहे. नियमित बीट खाऊ का. ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ते नियमित खाल्ल्याने त्याचे फायदे खूप आहेत.
चला इथे पण भाजी गोंडा आहे, गोंडा अर्धा किलो चाळीस रुपये आणि किलो ऐंशी रुपये साधारण असं दर आहे. वाटतं सुंदर टोमॅटो, थोडेसे मस्त प्रकारचे टोमॅटो, अगदी गोल आणि लाल भडक टोमॅटो छान. कसे झाले टोमॅटो? कसे आहेत? वीसला अर्धा आणि एक किलो तीस. अगदी गोल आणि सुंदर टोमॅटो, एकदम लाल लाल होते एकदम छानपैकी. कुठे ताई म्हणाला गावठी टोमॅ टोमॅटो आहे आणि कराडचे आहेत ना हे? कराडचे टोमॅटो आहेत. आणि बघा सुंदर, म्हणजे शेतीतून डायरेक्ट बाजारात असं हे माल या आमच्या कष्टकऱ्यांचं, म्हणजे शेती करतात विचार आणि शेतीचं मग बा आठवडी बाजारात कोकणात किंवा घाटमाथ्यावरती जिथे जिथे त्यांना शक्य होईल तिथे ते तो बाजार मांडतात. एका मैदानात ह्यो आठवडी बाजार भरता भरणी नाक्यावरच्या आणि त्या मैदानात हे छानपैकी मांडणी होतं सगळ्या बाजाराची. सकाळच्या न्याहारीच्या गोष्टी, टोस्ट, बटर वगैरे, त्याचप्रमाणे चुरमुरे वगैरे. आता दिवाळी तुळशीच्या लग्नाजवळ येईल काय चुरमुरे लागतात. कशी चुरमुऱ्याची पिशवी बाबा ती? वीस रुपयात चुरमुऱ्याची पिशवी. आता बाजार बाजारामध्ये आपण चुरमुरे बघतालो. बाजारातच काही लोक म्हणजे आता जवळपास मी बघितलंय तर हे भुसारी धान्याचं दुकान नाही, म्हणजे जनरल स्टोर्स म्हणजे किराणा मालाचं दुकान नाही, पण ह्या किराणाच्या मालाचं एक सुंदर दुकान आहे. त्याच्यात सगळ्या प्रकारचा किराणा मालाचं सामान आहे. म्हणजे ह इल्यावर तुम्हाला पूर्णपणे दैनंदिन जीवनासाठी लागणाऱ्या कडधान्य म्हणजे खाण्यासाठी अन्नधान्य सगळं मिळतं आहे. म्हणजे अन्नधान्याचं दुकान एक प्रकारे असं म्हणूया. बघा छान मांडणी केलेली आहे त्यांच्यानी. असं मस्तपैकी कडधान्याचं हे अन्नधान्याचं दुकान असं म्हणूया. आणि बाजाराच्या बाजूकच सुक्या मासळीचं पण दुकान आहे, म्हणजे बळे हत, त्याच्यानंतर सगळे बोंबील बळे छानपैकी. अरे वा, बळ्यांची ही मांडणी चांगली आहे. हे का बाबा शेकड्यावरती मिळतात की किलोवरती? कसे मिळतात?
वजनावर आहेत.
वजनावर, किलोवरती. कसे किलो असतात हे?
चारशे साडेचारशे.
चारशे साडेचारशे रुपये वगैरे असे किलो असतात. छानपैकी सुके मासे आहेत अगदी. मा मासे बघितल्यावर तोंडात माझ्या पाणी सुटला, जरी सुके असले तरी भाजल्यावर ते चवीकच लागतात. हे खारवलेले बांगडे आहेत. कसे आहेत बाबा खारवलेले बांगडे? कसे किलो? शंभर रुपयाला चार. आणि हे मोरी माशाचे आहेत ना, हे मोरी माशाचे मोडीवसा आणि मोरी मासा असे तुकडे केलेले आहेत, खारवलेले आहेत सगळं. आणि छान सुक्या मच्छी, जवलं वगैरे भारी आहे आणि भरपूर प्रमाणात जवलं. खेडच्या भरणी नाक्यावरचं व्हिडिओ करून आम्ही परशुराम मंदिरात देवाच्या दर्शना केलं. ज्या कोकणाची निर्मिती ज्या देवाने केल्या त्या परशुरामाच्या या पवित्र पावनभूमीत आपण इलेले असो. आणि आता आपण जातो परशुराम देवाच्या दर्शनासाठी. भक्तनिवास तसेच सगळ्या गोष्टीची या ठिकाणी सोय असा. आज लक्ष्मीपूजनाच्या दिवशी नेमको माका या मंदिरात येऊची संधी मिळाली.
चहा घालून दिल्या तरी तो गारे म्हणे.
या ठिकाणी मंदिरात जायच्या अगोदर गोशाळा असा, गाईसाठी चारो वगैरे या ठिकाणी उपलब्ध असा. कोकणाच्या या पवित्र भूमीत श्री भार्गवराम परशुराम देवस्थान सुंदर असं मंदिर असा. आजूबाजूक ब्रह्मेंद्र स्वामी स्मृती केंद्र. अशी आख्यायिका आहे की छत्रपती श्री शिवाजी महाराज यांनी राज्याभिषेकापूर्वी सन सोळाशे एकसष्टमध्ये श्री भगवान परशुराम यांची महापूजा केली. त्यावेळी श्री जोशी भट यांनी पौरोहित्य केले तो क्षण. मंदिराच्या आजूबाजूकच लाल जांभ्या दगडाच्या भिंती असलेली काही छानपैकी यज्ञवेदी हवन करण्याची वगैरे ठिकाणं होते. बघा, या ठिकाणी हवन होता आणि आजूबाजू परिसर एकदम सुंदर असा. ही जांभ्या दगडाची असलेली विशेष आकर्षण अशी दीपमाळ ही पूर्णपणे जांभ्या दगडात असून लाल रंगाचा जांभा दगड, त्याच्यात ही दीपमाळ पूर्णपणे असा. या मंदिरामध्ये परशुरामांच्या सोबत काळ आणि काम या इतर दोन देवांची सुद्धा मूर्ती असत. आतमध्ये गाभाऱ्यात व्हिडिओग्राफी करण्यास मनाई असल्यामुळे सुंदर अशा त्या गाभाऱ्याचं दर्शन घेऊ शकलो नाही, पण मी दर्शन घेतलं, सुखावलो. परशुराम मंदिराच्या मागच्या बाजूकच रेणुका सुंदर असं मंदिर असा आणि त्या मंदिरामध्ये आतमध्ये रेणुका देवीची छान अशी मूर्ती असा.
रेणुका देवीचा आजूबाजू
आजूबाजूक जांभ्या दगडाच्या तटबंदी या परिसरात आपणाक बघू मिळतात. गंगा मातेचं सुंदर मंदिर, त्याचप्रमाणे त्याच्या बाजूकच सुंदर अशी प्रतिकृती आपणाक बघूक मिळतात. अगदी छानपैकी कोरलेली आहे बघा. छान असा बाजूकच तलाव आहे आणि तलावात सुंदर मासे होतच. आहा, आणि कासव छानपैकी पोहतात तलावामध्ये. दशावताराच्या आरतीतलो सहावो अवतार परशुरामाचो. त्याच्यातले आरतीतले ओळी अशा असत. सहस्त्रार्जुन मातला जमदग्नीचा वध केला, कष्टी ते रेणुका म्हणून सहस्त्रार्जुन वधिला. निशत्री पृथ्वीदान दिदली विप्राला, सहावा अवतार परशुराम प्रगटला. निसर्गरम्य असं ह्या परशुरामाच्या मंदिराचा परिसर तुमका बघूक नक्कीच आवडतलो. अवश्य एकदा भेट द्या. शांत.
मुंबई गोवा हायवे परशुरामाच्या मंदिराच्या जरा बाजू खालच्या बाजूकच विसावा पॉईंट म्हणून एक प्रसिद्ध असा चिपळूणचं पॉईंट. म्हणजे या विसावा पॉईंटवरून समोर जगबुडी नदी, त्याचप्रमाणे रेल kokan रेल्वेचो ट्रॅक आणि सुंदर असो ह्यो विसावलेलो गाव आपणाक बघूक मेळटा. ह्या सौंदर्य न्याहाळण्यासाठी तुमकां हय येवचाच लागत. बघा आजूबाजू किती हिरवळ दाटलेली आहे, भात शेती लागलेली आहे पूर्णपणे गावामध्ये आणि समोरच जगबुडी नदी वाहताना दिसता. kokan रेल्वे या गावाच्या बाजूनच धावता. नयनरम्य असो देखावा बघण्यासाठी मी मुद्दाम या विसावा पॉईंटला येईल. मायबाप रसिका हो, आजचो ह्यो खेडच्या भरणी नाक्यावरचो आठवडी बाजार आणि परशुराम मंदिराच्या आजूबाजूचो सुंदर परिसर, त्याचप्रमाणे या विसावा पॉईंटवरती म्हणजे chiplun शहर आपल्या उजव्या बाजूक आपल्या खालच्या दिशेक दिसता. हे बघा, या हे जे दिसतंय ते chiplun शहर आहे आणि मी आता उभं आहे तो विसावा पॉईंटवरती. आजचो ह्यो सुंदरसो व्हिडिओ तुमकां नक्की आवडतलो. व्हिडिओक लाईक व शेअर करून Armari Maratha ह्या तुमचा चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा ही तुमकां विनंती आसा. मायबाप रसिको, धन्यवाद. जय हिंद.